नाशिक शहरातील गंगापूर धरण 75% भरल्याने धरणातून 4716 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. असे असले तरी मात्र पावसाचा जोर हा सुरूच आहे. गोदाकाठ नदीकाठ परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आला आहे. एकंदरीतच पावसाने दमदार हजेरी लावल्यानंतर अवघ्या नाशिक शहरात आणि जिल्ह्यात आनंदाला उधाण आले आहे. आपला मराठी न्यूजसाठी संपादक संदेश केदारे, पंचवटी, नाशिक.